मी रविंद्र साळुंके, ही माझी आई आहे. हिचं एक 10 वर्षापासून शुगरसाठी मी शेलार सरांकडे ट्रीटमेंट घेत होतो. अतिशय उत्कृष्ट त्यांनी आमच्या आईचं हे केलेलं आहे. खूप फरक पडलेला आहे. आता फक्त रेग्युलर चेकअप आम्ही करण्यासाठी येतो. 9-10 वर्षापासून तिची शुगर आहे तशीच कंट्रोलमध्ये राहिलेली आहे. याबद्दल मी शेलार सरांचं खूप धन्यवाद देईल. आणि त्यात इथला स्टाफ पण खूप असा कोऑपरेटिव्ह आहे, खूप म्हणजे काय छान. आणि मी पण स्वतः एक डायबेटिक पेशंट आहे. माझी सुद्धा 5 वर्षापासून माझी पण ट्रीटमेंट सरांकडे चालू आहे. अतिशय कंट्रोलमध्ये आहे आणि सरांचं वैयक्तिक लक्ष, प्रॉपर ट्रीटमेंट याच्यामुळं आजपर्यंत मलाही काही त्रास झाला नाही. आणि 10 वर्षापासून माझी आई डायबिटीसचे पेशंट आहे, तिला सुद्धा आजही काही प्रॉब्लेम झालेला नाही. धन्यवाद सर आणि तुमच्या सगळ्या स्टाफ मेंबरचं सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. Thank you.